नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talks तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज एका नवीन व्यक्तीशी गप्पा मारायच्या आहेत, ते सुद्धा एका वेगळ्या क्षेत्रातला. असं म्हणतात की ॲडव्हर्टायझिंग ही पासष्टावी कला आहे आणि या क्षेत्रातलं एक महाराष्ट्रातलं दिग्गज नाव म्हणजे सेतू ॲडव्हर्टायझिंग आणि या सेतूचे संचालक Rugved Deshpande आज आपल्या बरोबर आहेत. एकूणातच ॲडव्हर्टायझिंग मधला त्यांचा प्रवास, सेतूचा प्रवास आणि हे क्षेत्र नक्की काय आहे या सगळ्याविषयी आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
हाय, नमस्कार.
मला एक सांगा की हा जो सेतू या ब्रँडचा जो प्रवास आहे की एक जाहिरात एजन्सी आणि ती स्वतः आज एक ब्रँड बनली, इतरांचे ब्रँड बनवताना याची सुरुवात कशी झाली आणि कसा होता एक ओव्हरऑल प्रवास?
सो मी माझ्या लहानपणीपासून सेतूचा प्रवास बघितला आहे. इन अ वे तो खूप पर्सनल आहे माझ्यासाठी, कारण मी तो माझ्या वडिलांचा प्रवास म्हणून बघितला आहे. ते स्वतः कॉपीरायटर होते, मराठीमधून कॉपी लिहायचे. आणि मला लहानपणी कॉपी रायटिंग म्हणजे टिपिकली शाळेमध्ये विचारतात ना की वडील काय करतात आणि तुम्ही ओळख सांगत असता, आणि तेव्हा कॉपी रायटिंग म्हणजे नक्की काय करतात तर हे मला समजून सांगता यायचं नाही, म्हणून मी जाहिरात करतात म्हणून वडील सांगायचो.
बरोबर.
आणि तेव्हा आजूबाजूचे मित्र म्हणायचे म्हणजे नक्की करतात काय रे, क्लास झाल्यानंतर नेहमी ते येऊन विचारायचे म्हणजे नक्की काय करतात. मग मी त्यांना समजून सांगायचो की अरे अशी जाहिरात लिहायची असते आणि मग अशी एक स्लोगन असते. सो स्लोगन वगैरे सारखे शब्द तेव्हा कानावर पडलेले होते आणि मला त्याची हळूहळू एक आवड निर्माण व्हायला चाल सुरुवात झाली होती. आणि मग मी जसं लहान मुलं जनरली चित्र काढतात शाळेमध्ये, तसं मी लहानपणी चित्र काढायचो आणि जाहिरातीचं चित्र काढायचो.
बर.
कुठलं तरी एखाद्या डोक्यात असलेली कल्पना त्या कागदावर मांडायचो आणि चित्र काढायचो. एकदा मी असंच एखाद्या एका एका पुस्तकामध्ये माझ्या ड्रॉइंगच्या बुकमध्ये एक जाहिरात काढली होती आणि मला माहिती नव्हतं की मी ती जाहिरात म्हणून करतोय. मला ते खूप नॅचरली घरामधले संस्कार असतात, ऐकत असतो, कानावर चार गोष्टी पडत असतात आणि ते पडता पडता तुम्ही काहीतरी करता म्हणून मी ते रेखाटता, तसं मी ते रेखाटलं होतं. आणि वडील घरी आल्यानंतर मी त्यांना दाखवलं, म्हटलं हे बघा मी काय केलंय. ते म्हटले अच्छा बरं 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 छान आहे, असं त्यांनी एकदम कॅज्युअल पुणेरी रिॲक्शन दिली होती. आणि मग ती देऊन झाल्यानंतर एके दिवशी मला त्यांनी सांगितलं की ही जाहिरात आपण छापणार आहोत पेपरमध्ये. आणि साधारण मी तेव्हा दहावीत होतो आणि मला त्याचं असं खूप अप्रूप वाटलं की अरे अशी कशी जाहिरात छापून येईल, कारण ती कोणासाठी तरी केलेली असणं अपेक्षित असतं. तर मी तेव्हा माझं माझ्या डोक्यामध्ये जो क्लायंट असा विचार म्हणून आला होता म्हणून तो लिहिला होता. मला काही कल्पना नव्हती की तो वडिलांच्या ओळखीचा आहे का नाही किंवा, तर वडील ते त्या क्लायंटकडे घेऊन गेले जाहिरात, त्यांच्या ओळखी परिचयाचे होते ते. ते ऑब्व्हियसली ॲड एजन्सी म्हणून आमचे क्लायंट नव्हते, पण ती व्यक्ती कोण हे त्यांना माहिती होतं. तर मग एकदा त्यांनी फोन केला, वेळ घेतली आणि त्यांना जाऊन भेटून आले आणि ते म्हटले की माझ्या मुलाने अशी अशी एक जाहिरात केली, मला असं वाटतं की आपण ही रिलीज करायला हरकत नाही. तर तर तेव्हाचे क्लायंट पण असे वेगळे होते की त्यांनी सांगितलं मला नक्की हे करायला आवडेल, फक्त माझी एक अट अशी आहे की तुम्ही तुमच्या मुलाचं नाव लिहा खाली, जिथे जाहिरात एजन्सीचं नाव येतं तिथे मुलाचं नाव लिहा तुमच्या आणि त्याचा शाळेचा पत्ता लिहा, म्हणजे मग जर कोणाला असं वाटलं की अरे ही कल्पना चांगली आहे आणि त्याला कळवायचं असेल तर अभिप्राय कळवतील.
बर.
म्हटलं अरे हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मला आज हे खूप इंटरेस्टिंग वाटतं कारण असा एखादा क्लायंट असा काहीतरी अट टाकणं हे खूप इंटरेस्टिंग होतं. आणि मग त्यांनी ती जाहिरात छापून आली आणि मला अजूनही आठवतं माझ्याकडे तो अंक आहे. सकाळमध्ये पहिल्या पानावर तेरा ऑगस्टला जाहिरात आली होती आणि ऑब्व्हियसली तेरा ऑगस्टला ती द्यायला पाहिजे हे सगळा विचार माझ्या वडिलांनी केला होता, मी नव्हता केला. आणि मी त्या जाहिरातीमध्ये लिहिलं होतं ते त्यांनी छोट्याशा एका जाहिरातीमध्ये साधारण जर तुम्हाला साईज म्हणून माहिती असेल तर पाच सेंटीमीटर बाय दोन कॉलमची इतकी छोटी जाहिरात होती आणि त्याच्यात असं लिहिलं होतं की मराठी मना मराठी माणसाच्या मनात मुरलेली दोन नावं, साहित्यात प्रके आणि मसाल्यात केपर, अशी जाहिरात होती.
वा.
आणि सो ते मला केपर मसाल मसाले आणि प्रके आत्रे हे कुठेतरी माहिती होतं आणि म्हणून मी ते कागदावर मांडलं होतं. आता त्याचं हे असं इंटरेस्टिंग रिलेशन लावून ती जाहिरात होऊ शकते हे काय माझ्या डोक्यात नव्हतं, जस्ट एक वर्ड प्ले म्हणून मी तो केलं होतं. त्याच्यानंतर मला शाळेमध्ये, कारण माझं नाव ऋग्वेद देशपांडे, दहावी अ आपटे प्रशाला असं त्याच्यात लिहिलं होतं कोपऱ्यात, आणि मला जवळपास एक आठ ते दहा लोकांची पोस्टकार्डवरची पत्र आली.
बर.
त्याच्यामध्ये एक आजी होत्या पुण्यामध्ये.
Sample complete. Ready to continue?